दहावी आणि बारावीच्या स्टेट बोर्ड, CBSE अशा विविध परीक्षांचा रिझल्ट लागलेला आहे. जे सध्या कोणी हा लाईव्ह पाहत आहेत, आपल्यापैकी जर कोणी या परीक्षा आत्ताच नुकत्याच पास होऊन बाहेर पडला असाल, अशा सर्व प्रेक्षकांना म्हणजेच विद्यार्थ्यांना त्यांचं खूप खूप अभिनंदन. महाराष्ट्र राज्याची स्टेट बोर्डाची परीक्षा ही बारावीची फेब्रुवारीमध्ये झालेली होती आणि दहावीची साधारण फेब्रुवारी मार्चच्या दरम्यान दहावीची सुद्धा परीक्षा झालेली होती. यामध्ये ज्यांनी ज्यांनी चांगले गुण मिळवले त्या सर्वांचं अभिनंदन. पुन्हा एकदा ज्या विद्यार्थ्यांना ह्या परीक्षेमध्ये पास होता आलं नाही त्यांनी लगेच थोड्या दिवसात पुरवणी परीक्षा आहे, ती परीक्षा परत एकदा देऊन ते ही परीक्षा पास म्हणून घेऊ शकतात स्वतःला. HSC असेल किंवा SSC असेल. मुद्दा आहे की याच्यानंतर आपण काय करणार आहोत दहावीनंतर आणि या पर्सेंटेजचा आपल्याला कशा पद्धतीनं फायदा होणार आहे. आता थोड्या दिवसामध्ये जी मोठी शहरं आहेत महाराष्ट्रातली, पुणे, मुंबई, नागपूर, औरंगाबाद यासारख्या ठिकाणी कॅप राऊंड पद्धतीनं 11वीचे प्रवेश चालू होतात. जे ज्यांना 11वीला प्रवेश घ्यायचा आहे त्यांना त्यांच्या दहावीच्या मेरिटनुसार विद्याशाखेमध्ये प्रवेश भेटणार आहे. प्रामुख्यानं दहावीनंतरची मुलं ही तीन प्रकारामध्ये विभागली जातात. एक तर आर्ट्स, दुसरा आहे कॉमर्स आणि तिसरा आहे सायन्स. यामध्ये सायन्सकडे विद्यार्थ्यांचा कल जास्त राहतो. ज्यांचे चांगले गुण आहेत त्यांचा तर 100% म्हटलं तरी म्हणजे मॅक्सिमम बहुतेक विद्यार्थी हे सगळे सायन्सकडे जाण्याचा प्रयत्न करतात आणि काहीजण आर्ट्स, कॉमर्स याकडे सुद्धा आवडीनं जातात, ज्यांना चांगले पर्सेंटेज आहेत असे विद्यार्थी. तो ज्याच्या त्याच्या आवडीचा विषय. आपल्या पर्सेंटेजवरती हे डिपेंड असतं की आपल्याला कोणती विद्याशाखा भेटणार आहे. आपण फॉर्ममध्ये कोणत्या पद्धतीचे प्रेफरन्सेस दिलेले आहेत यावरून हे सारं ठरतं.
तर विद्यार्थ्यांनी आपली आवड निवडावी आणि त्यानुसार योग्य वेळेमध्ये 11वीच्या प्रवेश प्रक्रियेसाठी अर्ज करावा. या संदर्भामध्ये आपल्या चॅनलवरती नक्कीच रेग्युलर अपडेट्स येणार आहेत, त्यावरतीही लक्ष ठेवावं, जेणेकरून आपल्याला काही प्रक्रियेमध्ये अडचण वाटत असेल तर ते आपण इथं डिस्कस करू शकतो, त्याचं उत्तर तुम्हाला इथं कदाचित भेटू शकेल. Thank you.